नमस्कार. तर सगळ्या ताईंना आणि काकूला आणि माझ्या लाडक्या मैत्रिणींना पुन्हा एकदा My Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आपण आज बोकड्याची भाजी बनवणार आहोत. एकदम तर्रीबाज आणि एकदम झणझणीत अशी भाजी बनवणार आहे. तर इकडे बघा, मी अर्धा किलो बोकड्याची भाजी आणलेली आहे. आता आपल्याला ही छान मस्त वॉश करायची. सुरुवातीपासूनच व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे मी. तर दोन पाण्याने मस्त हिला धुवून घेते आणि याच्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ काढून घेतलं आहे आपल्याला बॉईल करायसाठी भाजी ही. आणि बघा, दोन ते तीन कांदे असे छान चाप करून ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा, हंडीत बनवणार आहे मी भाजी आज. तर हंडीत थोडंसं तेल टाकून ठेवलेले. आता पहिले मी भाजी वॉश करून घेते, छान असे छान धुवून घेते दोन पाण्याने मस्त, आणि तुम्हाला दाखवते. आपल्याला उकड करायची याची आता. तर तर हे बघा, छान असं मस्त दोन पाण्याने धुवून मी त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलेलं आहे याला भाजीला. आणि आता आपण याच्यामधलं जे तेल आहे छान कर तड हे झालं आहे, गरम झाले. आता आपण याच्यामध्ये थोडासा कांदा घालूया. मस्त हंडीतली भाजी छान लागते खायला. माझ्या फर्स्ट टाईम आहे हंडीतली भाजी करणं, म्हणजे मी पहिल्यांदा केलेली नव्हती, पण आता करते. सुरुवात पहिलेच आहे, बघते कशी लागते तर भाजी. पण असं ऐकून आहे की छान लागते म्हणून हंडीतली भाजी. तरी बघा, छान असा कांदा फ्राय झाल्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हे घालायचं आहे भाजी. हे बघा, कांदा असा छान गुलाबी कलर आलेला आहे कांद्याला. आता आपण याच्यामध्ये जे मी चिक भाजी होती ती बोकड्याची ती टाकणार आहे आणि असे मी मस्त मिक्स करून घ्यायची आपल्याला ही भाजी. तर हे बघा, छान असं मिक्स करून घेतलं आहे मी आता हे खालीवरती. आता आपण याच्यावर झाकणी ठेवून घेऊ आणि थोडंसं पाणी आटून झालं की गरम पाणी करून टाकायचं आहे आपल्याला याच्यामध्ये. तर मी याच्यावर झाकणी ठेवून घेते आणि मसाला काढते तोपर्यंत. तर हे बघा, झाकणी काढली होती मी आणि थोडंसं खालीवर करते. हे बघा, छान असं मस्त खालीवर करून घेतल्याच्यानंतर एका साईडला मी गरम पाणी ठेवलं होतं करायला. आपल्याला जे शिजायला घातलेली भाजी आहे याच्यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, म्हणजे छान लवकर पण शिजून होते, कारण बोकड्याच्या भाजीला फार वेळ लागतो शिजायला. आणि याचं तर कलर पाहून तर असं वाटतं छान भाजी होऊन एकदम मस्त झणझणीत अशी. अरे बघा, आता आपण याच्यामध्ये गरम जे पाणी केलेलं होतं मी पातेल्यामध्ये ते घालून घेऊ आणि मस्त आता झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजवून द्यायची आणि तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. तर हे बघा, छान अशी उकड शिजती आता. अजून भाजी शिजलेली नाही आहे, खूप वेळ आहे. तोपर्यंत तुम्ही तुम्हाला मी मसाला दाखवते, मसाल्यामध्ये मी काय काय घेतले तर कसा मसाला काढणार आहे. आता याला झाकणी ठेवून त्याच्यावर मसाले दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा, मसाल्यामध्ये काय काय आहे तर तीन कांदे मी चार भाग कट करून घेतले, तर आपल्याला भाजून घ्यायचा आहे कांदा. खोबरे अर्धी वाटी, दोन कांदे लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. आणि इकडे बघा थोडे दोन चम्मच तीळ आणि दोन चम्मच खसखस आहे. आणि हा आहे बोजवार. तर हा मिक्सचा बोजवार आहे, हा बाजार आठवडी बाजारामध्ये हा भेटून जातो. तर आपण तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसराही यूज करू शकता. आता याच्यामध्ये तेजपान टाकले थोडंसं, दालचिनी टाकली आणि एक स्टार फूल टाकलेले आहे. आणि याच्यामध्ये लवंग मिरी असतात त्याच्यामुळे ते घेतलेले नाहीत मी. तर हा बाजार आठवडी बाजारामध्ये भेटून जातो बघा. आता आपण जे मी मसाला काढलेला आहे त्याला आपल्याला भाजून घ्यायचं आहे तव्यावर. तरी बघा तवा ठेवला आहे मी आता, तर आपण याला भाजून घेऊया. तर हे बघा कांदा टाकून घेते मी सर्वात पहिले. आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे मेन म्हणजे. आणि कांदा भाजताना थोडंसं तेल घालून भाजायचं आहे आपल्याला कांदा. थोडंसं पाणी खाली त्याचं पाणी नॉर्मली होईपर्यंत आपल्याला तव्यावर असं थोडंसं नॉर्मल फ्राय करते मी आता. एक ते दोन पळ्या तेल घालून घेते मी, अंदाजे तेल घालणार आहे, तुम्ही दोन पळ्यामध्ये पण भाजू शकताय बघा. आता याला थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला कांद्याला मस्त असं लाल होईपर्यंत. तर बघा मस्त असा कांदा फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला, थोडासा त्याला असं कलर येईपर्यंत. वय तर हे बघा छान असा कांदा फ्राय होत आलाय आता. दोन तीन मिनटं असंच न हलवता जर ठेवला ना तर छान भाजला जातो तो खालीवर करण्यापेक्षा असं बारदा. हे बघा छान भाजला गेला आहे आता कांदा. आपल्याला असा कांदा भाजून घ्यायचा आहे भाजीसाठी, जास्त जाळायचं नाही, नाहीतर भाजी अशी उग्र लागते खायला, कडसर कडसर भाजी लागते बघा खायला. त्याच्यामुळे थोडंसं जास्त जाळायचं नाही हा कांदा. जो असा भाजला आहे मी आता असं काढून घ्यायचं आहे आपल्याला लगेच प्लेटमध्ये. बघा थोडंसं गुलाबी कलर आला आहे त्याला छान असा मस्त. आता आपण याच्यामध्ये थोडंसं अजून तेल घालून घेऊ, कारण ते पहिले तेल घातलं सगळं कांद्यालाच गेलं आहे. आणि आता याच्यामध्ये हे खोबरं घालून घेते. खोबरं छान तळून घ्यायचं, भाजून घ्यायचं आहे आपल्याला. काय म्हणले तर हे बघा छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला खोबरं मस्त एकदम.
याला पण असं थोडासा लाल कलर येईपर्यंत छान भाजून घेते मी आता. आपण जोपर्यंत तर हे बघा तर हे बघा छान खोबरं भाजून झाले. आता खोबरं काढून घेते मी. आणि जी भाजीची चव असते पूर्ण मसाल्यावर डिपेंड असते का आपण मसाला कसा घेतो तर कसा भाजतोय. तर तुम्ही असा मसाला एकदा ट्राय करून बघा, छान लागते भाजी एकदम खायला मस्त, अगदी चवदार आणि झणझणीत. ते म्हणतात ना झणझणीत आणि चमचमीत तशी भाजी लागते, मस्त लागते एकदम खायला. आता आज बोजवार आहे, आपल्याला हा भोज भाजून घ्यायचा आहे. आणि याच्यामध्ये मी जे तीळ आणि खसखस घेतली होती ती मिक्स करायची आहे, पण ती छान भाजून निघते मग याच्यामध्ये. हे बघा, आता बोजवार भाजून तर झालाच आहे. याला कमी गॅस म्हणजे ल गॅस बंद करून आता मी याला पाच मिनटं छान असं तव्यावरच ठेवणार आहे. छान भाजलं आहे पण याला थोडासा लाल कलर आला की लगेच आपल्याला याच्यामध्ये हे जे मी प्लेटमध्ये काढलं होतं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला रिटर्न. आणि हा छान असा गॅस बंद करून आता याला मी लसूण अद्रक पण याच्यामध्ये थोडीशी भाजल्या जाते बघा. खसखस आणि तीळ तेलात टाकलं की लगेच असे सारीकडे उडतात बघा. छान भाजलं गेलं आहे आता हे पण. आणि आता हा जो मसाला आहे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि थंड झाल्याच्या नंतर याचं वाटण काढून घेऊ आपण आता. तर हे बघा मसाला मी याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकला आहे आता. हे वाट मसाला आता आपण याचं वाटण काढून घेऊ. छान गार झाला आहे आता हा. तर हे बघा छान अशी उकड आता मी काढली बोकड्याची, मस्त छान शिजली हंडीमध्ये आणि एकदम छान चवदार झाली, मस्त भारी झाली एकदम. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हंडीमध्ये. आपण जिथून माठ आणतो का तिथं हंडी भेटतातच कंपल्सरी, आणि बघून घ्यायची हंडी, एकतर त्यांना विचारायचं कारण आपल्याला माहिती नसेल हंडी मातीचं वगैरे काही. तर खूप छान झाले बघा, मस्त छान शिजले. आता आपण याला भाजीला फोडणी देऊ. मी जेव्हा आता वाटण काढलेलं आहे त्याचं मिक्सरमधून मस्त, आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर हे बघा छान असं बारीक वाटण काढून घेतलं होतं आणि आता फोडणी देते मी याला मस्त. आता आपल्याला हा जो मसाला आहे छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा छान असं तेल सुटलं आहे आता या मसाल्याला. अगदी कंदुरीमध्ये वास येतो का भाजीचा तसा वास यायला लागला आहे बघा या मसाल्याचा. छान अशी छान परतून झाले मसाला पण. आता आपण याच्यामध्ये तर हे पहा छान असं मस्त तेल आलं आहे आता या मसाल्याला. आता आपण याच्यामध्ये लाल मिरची पावडर दोन चम्मच आणि एव्हरेस्ट मसाला आहे दोन चम्मच तो घालून घेणार आहे. आणि याला पण असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी खडे मसाले जेव्हा मी उकड शिजायला घातले होते तेव्हाच खडे मसाले मी त्यात टाकून घेतले होते, म्हणून खडे मसाले टाकायची काही गरज पडणार नाही आपल्याला. तर हे बघा छान असं मस्त तेल आले, छान परतलं गेलं आहे मसाला. आणि इतकं छान वास यायला लागला आहे मसाल्याचा, अगदी वाटलं नव्हतं एवढी छान भाजी होईल म्हणून त्याच्यामध्ये, पण छान अगदी सुंदर भाजी झाली. नक्की ट्राय करा, शंभर टक्के ट्राय करा तुम्ही अशी भाजी. आणि आता मी याच्यामध्ये छान असं मसाल्याला तेल सुटले, आपण आता याच्यामध्ये जे उकड काढलेली होती ते घालून घेऊ आता. तर हे बघा उकड आहे, किती छान उकड आहे. उकड खायला कोणाकोणाला आवडतं तर या उकड खायला. हे बघा छान तेल आले मसाल्याला. आता आपण हे जे मटण आहे त्याच्यामध्ये घालून घेऊ. मस्त छान भाजी होणार आहे. तर हे बघा याच्यामध्ये मला हवे तेवढं पाणी मी घालून घेतलेलं आहे. वाव, काय भाजी झाली मस्त एकदम. तर हे बघा अगदी पीस बघ असे रसरशीत पीस आहेत आणि भाजीचा तुम्ही कलर बघा, जेवढा छान कलर आहे तेवढीच खायला पण एकदम भन्नाट भाजी आहे. तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अशा भाज्या जर आपल्याला खायच्या असेल तर आपण हॉटेलमध्ये जातो आणि आपण जर अशी भांडी जर घेऊन आलो घरी शक्यतो तर हॉटेलची चव अगदी घरीच भेटते आपल्याला. तर हे बघा मस्त उकळ आल्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते आता. आता मला पाहिजे चार ते पाच माणसाची भाजी बनवलेली मी, पाच माणसाची. हे बघा मस्त रस्सा बघा किती छान झाला आहे तर. आणि भातासोबत, पोळीसोबत, ज्वारीची भाकर, बाजरीची भाकर कशासोबतही खाऊ शकता तुम्ही ही भाजी. तर हे बघा मस्त अशी छान उकळ फुटलेली भाजीला, एकदम भारी अशी. आणि आता भाजी खाण्यासाठी रेडी आहे. तर हे बघा एकदम छान भाजी बनवली आणि पहिल्यांदा बनवली बोकडची भाजी मी याच्यामध्ये हंडीमध्ये, पण एकदम भन्नाट भाजी झाली. साऱ्या घरामध्ये त्याचा मस्त सुका हे सुटलाय छान सुगंध. हे बघा छान अशी, आणि तरी तर एकदम भारी आलेली, पण सध्या उकळे त्याच्यामुळं दिसत नाही. तर चला मग आता भाजी छान उकळून घेते मी. आणि हे बघा रस्सा कसा बनलाय तर, आणि तुम्हाला दाखवते. भाजी ऑलमोस्ट रेडी झालेली आहे आता.
मम्मी आली असेल तर ना.
तर हे बघा भाजी छान अशी ऑलमोस्ट तयार झालेली भाजी आपली झालीच आहे तयार. आणि तुम्हाला ताट दाखवते. तर हे बघा बोकड हंडीचं ताट रेडी आहे. मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत भाजी, भात, काकडी, लिंबू, कांदा आणि असं लुसलुशीत एकदम छान अशी पोळी. तर मग या जेवायला कोणाकोणाला अशी भाजी आवडते तर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.